नांदेडच्या किनवट तालुक्यातील मारेगाव येथे पाण्यात बुडून युवतींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मयत ममताचा पती जावेद शेखसह एक जणास अटक केली आहे. किनवट तालुक्यातील मारेगाव पैनगंगा नदीत दोन सख्ख्या बहिणी आणि इतर एक युवती अशा तिघींनी बुडून मरण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी दोन तरुणांना किनवट पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्या विरोधात विविध कलमांतर्गत ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ममता आणि इतर दहा जण पैनगंगा नदी किनारी पार्टी करण्यासाठी गेले होते. ममता शेख जावेद, पायल देविदास कांबळे आणि तिची बहीण स्वाती देविदास कांबळे अशी पैनगंगा नदीत बुडून मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी किनवट पोलिसांनी आधी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. पोलीस तपासानंतर तिघींच्या मृत्यू प्रकरणी लक्ष्मी देविदास कांबळे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी मयत ममताचा पती शेख जावेद आणि मिथुन कुवर या दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्या विरोधात कलम तीनशे चार, चौतीस सह तीन दोन व्ही ए अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास पोलीस करत आहेत.